ओला नारळ घरात दिसला की लगेचच आपण बर्फी बनवायला जातो, परंतु कधी कधी ती बर्फी खूपच अशी कडक होते किंवा मग कधी कधी ती बर्फी अशी वड्या त्याच्या निघतच नाहीत. मग परफेक्ट अशी बर्फी कशी बनवायची, अगदी तोंडात टाकताच विरघळेल. तर रेसिपी एकदम सोपी आहे, पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा जो पाठीमागचा चॉकलेटी भाग असतो तो संपूर्ण खरवडून काढायचा, म्हणजे वडी अगदी पांढरी शुभ्र होते. खोबरं थोडंसं निबर झालेलं असेल तर त्याच्या पाठीमागचा जो भाग आहे तो सहसा निघत नाही. मग त्यावेळी काय करायचं आहे, असं खोबरं करवंटासकट वाफवून घ्यायचं किंवा मग करवंटासकटच गॅसवरती गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याचा पाठीमागचा भाग लगेचच निघतो. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि एकसारखा असा याचा खीस करून घेऊया. तर हे खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, अगदी एकसारखा त्याचा पांढरा शुभ्र खीस तयार झाला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण खवा तयार करून घेऊया. तर इथे आपण दूध किंवा रेडीमेड खवा नाही वापरणार आहे. मिल्क पावडर पहिल्यांदा एक चमचा तूप पॅनमध्ये घालून घ्यायचं, त्यानंतर पाव वाटी मिल्क पावडर घ्यायची आणि त्याच वाटीने पाव वाटी दूध घ्यायचं. आता हे गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे रेडीमेड खवा असेल तर तो वापरला तरीसुद्धा चालेल, अगदी अर्धी वाटी खवा वापरला तरीसुद्धा चालेल, परंतु खवा मिळत नसेल तर अशा पद्धतीने मिल्क पावडरचा खवासुद्धा तुम्ही बनवू शकता, याने सुद्धा त्याची चव सेम येते. किंवा मिल्क पावडरसुद्धा नसेल तर मग तुम्ही दूध आटवून त्याचा खवा तयार करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता अगदी घट्ट असं मिश्रण झालेलं आहे, म्हणजेच हा खवा तयार झालेला आहे. आता हा एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवूया. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हा खवा तयार होतो, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आता एका कढईमध्ये इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक करून घेतलेला खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरती हा खोबऱ्याचा किस दोन मिनिटे व्यवस्थित भाजून घ्यायचा. यामध्ये लगेचच साखर घालायची नाही, दोन मिनिटे किस भाजून घेतला की साखर घातल्यानंतर त्याला आटण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. लगेचच साखर घातली की त्यामध्ये पाणी जास्त सुटतं आणि त्यामुळे मग ते मिश्रण तयार होण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता एक दोन मिनिटे हा किस परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे अर्धा कप साखर. साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर साखरेचा अंदाज कसा घ्यायचा, खोबरं बारीक करून झाल्यानंतर त्याचा जो खीस आहे तो एका वाटीने मोजायचा. दोन वाटी खोबऱ्याचा किस असेल तर एक वाटी साखर घ्यायची. साखरेऐवजी गूळ वापरला तरीसुद्धा चालेल, परंतु इथे आपण पांढरा शुभ्र नारळाची वडी तयार करतोय म्हणून मी इथे साखर वापरलेली आहे. तर साखर विरघळल्यानंतर जो आपण मिल्क पावडरचा खवा तयार करून घेतला होता तो मिक्स करून घ्यायचा. खवा अगदी एकसारखा त्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. साखर फक्त विरघळलेली आहे तेव्हाच खवा घालायचा, म्हणजे त्या साखरेचा जो रस आहे तो खव्यामध्ये सुद्धा मिक्स होईल आणि वडीची चवसुद्धा एकसारखी येईल. त्यानंतर अगदी पाव चमचा इलायची पावडर घालायची.
आता हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं म्हणजे त्याचा रंग चेंज होणार नाही आणि अगदी पांढरी शुभ्र ही बर्फी तयार होईल. तर एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण काढून बघायचं, त्याचा गोल तयार होतोय का. मिश्रणचा असा गोळा तयार होत येतो म्हणजे आपण स्पॅच्युलाने जेव्हा हलवतो त्यावेळी त्याचा गोळा तयार होतो. एका प्लेटमध्ये जे मिश्रण घेऊन बघितलेलं होतं ते थोडंसं थंड झालं की बघायचं त्याची वडी सेट होते का. तोपर्यंत हा गॅस बंद करून ठेवायचा, नाहीतर हे मिश्रण जास्त कडक होईल. आता वडी सेट करण्यासाठी हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आणि त्यावरती हे मिश्रण काढून घ्यायचं. आता स्पॅच्युलाने हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं किंवा मग एका वाटीला तूप लावून त्याने हे मिश्रण असं सेट करून घ्यायचं. तर अगदी मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळतील अशी बर्फी तयार होते. जास्त कडक किंवा खुटखुटीत अशा बर्फी तयार करायची असेल तर अजून थोडा वेळ हे मिश्रण परतवून घ्यायचं. आता अर्धा ते एक तासासाठी हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे वड्या व्यवस्थित सेट होतील. थोडेसे काजू बदामचे काप घालूया म्हणजे वड्या दिसायला सुद्धा सुंदर दिसतील. बर्फीवरती ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने सेट करून घ्यायचं आणि हे मिश्रण आता थंड होण्यासाठी ठेवून देऊया. परंतु हे मिश्रण सेट करून झाल्यानंतर अगदी दहा मिनिटांनंतरच याचे काप करून घ्यायचे, म्हणजे अगदी जास्त थंड झालं की याच्या वड्या व्यवस्थित कट करता येणार नाहीत. त्यामुळे हलकं कोमट असतं तेव्हाच याच्या वड्या कट करून घ्यायच्या आणि मग हे सेट होण्यासाठी एक तासाभरासाठी ठेवून द्यायचं. तर एक तासभर या वड्या सेट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी त्याला कट करून घेते, म्हणजे अगदी व्यवस्थित ही वडी बाजूला निघेल. या वड्या अगदी मऊसूत बनतात आणि परफेक्ट अशा बाजूला निघतात. तर बघू शकता अगदी रसरशीत आणि पांढऱ्या शुभ्र अशी नारळाची बर्फी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.